चला मग बनवूया आपण एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखे दही वडे.
मी इथे चार ते पाच उडी तास उडीद डाळ भिजवून घेतलेली आहे. ही पाहू शकता तुम्ही, अगदी साईजमध्ये डबल झालेली आहे. ती आता आपण वाटून घेऊया. आता ही डाळ आपण कमीत कमी पाण्याचा वापर करून वाटून घेऊया. अगदी लागलंच तर एक दोन चमचे फक्त पाणी टाकायचं आणि बारीक पेस्ट करून घेऊया. हे पहा, अशी आपली डाळ इथे वाटून झालेली आहे. आता ही आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये जिरे,
थोडीशी
चवीपुरतं मीठ आणि मनुके घालून हे एकाच डिरेक्शनमध्ये फेटून घेऊया. याला सात ते आठ मिनिट लागतात. पूर्ण असं हे एकदम हलकं होतं पीठ, हलकं आणि पूर्ण व्हाईट होतं. तर तुम्हाला दाखवते मी फेटून झालं की. हे पहा, आपलं पीठ पूर्णपणे फेटून झालेलं आहे आणि पिठाचा कलर पण पहा एकदम व्हाईट झालेला आहे. आता आपलं हे पीठ एकदम परफेक्ट आहे. पण आता तरी पण आपण चेक कसं करायचं, असं थोडंसं पीठ पाण्यामध्ये सोडून पाहायचं. हे वरती फ्लोट झालं की समजायचं आपलं पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही वडे तळण्यासाठी. आणि मी इथे कोमट पाणी पण करून घेतलेलं आहे. वडे तळून झाले की याच्यामध्ये सोडायचे. याच्यामध्ये मी मीठ आणि हिंग टाकत आहे, कारण वड्यांना आपल्या हिंगची चव छान येते. इकडे आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण दही बनवून घेऊया. इथे मी थंड दही घेतलेलं आहे, घट्ट आहे ते, नाहीतर तुम्ही असं गाळून पण घेऊ शकता. त्याच्यामध्ये पिठी साखर आणि थोडंसं काळं मीठ टाकूया आणि ते आपण एकदम फेटून घ्यायचं. एकदम दह्याचं टेक्स्चर असं क्रीमी टेक्स्चर झालं पाहिजे. मिक्सरला नाही बारीक करायचं, नाहीतर खूप पातळ असं पाण्यासारखं दही होईल. असंच फेटून घ्यायचं क्रीमी टेक्स्चर होईपर्यंत. आणि ते झालं की थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, कारण आपल्याला एकदम थंड दही हवं आहे, त्याच्याने टेस्ट छान येते दहीवड्यांची. ते तेल आपलं गरम झालेलं आहे, जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही होऊन द्यायचं. तर आता आपण त्याच्यामध्ये वडे सोडूयात. थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा पिठाला, गोल गोल वडे सोडायचे.
लगेच असं तेल पण सोडून घ्यायचं वरच्या बाजूने पण, म्हणजे ते पूर्ण साईडनी तळले जातात. तेल मीडियम गॅसवरच ठेवायचं, नाहीतर बाहेरून करपतात आणि आतून मात्र वडे तसेच कच्चे राहतात. आणि गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे. आपले वडे इथे तळून झालेले आहेत. आता ते आपण काढून घेऊया. आता हे आपले तळलेले वडे आहेत ना, ते लगेचच आपण जे पाणी बनवलेलं कोमट त्याच्यामध्ये टाकून घेऊया गरमच, कारण ते पाणी ते ॲब्झॉर्ब केलं पाहिजे वड्यांनी आणि ह्याच्यामुळेच वडे एकदम मऊ होतात. हे पाच ते सात मिनिट आपण असे ठेवूया.
तसेच आपण बाकीचे पण सगळे वडे तळून घेऊया.
काय मस्त आपले वडे होत आहेत पहा तुम्ही, एकदम छान फुलतायत तेलामध्ये पण. काय सुंदर वडे आपले तयार झाले आहेत पहा, एकदम कापसासारखे मऊ लुसलुशीत, गरम आहेत खूप. तर आपण आता याला कोमट पाण्यामध्ये टाकून घेऊया. या पाण्यामध्ये आपले वडे डबल साईजचे होतील अजून, पाणी ॲब्झॉर्ब झालं की. मी पहिले जे वडे टाकले होते पाण्यामध्ये ते काढून घेते बाहेर. ते पहा तुम्ही कसे डबल साईजचे झालेले आहे. त्याच्यामधलं थोडंसं पाणी म्हणजे थोडंसं असं दाबून घ्यायचे वडे. तर चला दहीवडा सर्व करूया आता आपण. इथे वड्यांवर भरपूर असं दही टाकून घ्यायचं. तर आपलं दही टाकून झालेलं आहे वड्यांवर. आणि हा आपला मसाला. तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर कमेंट करा, मी नक्की देईल. पण याने जी वड्यांना चव येते ना, वाव. आणि नंतर चिंच आणि खजूरची गोड चटणी आणि तिखट चटणी. तर अशा प्रकारे अर्णव, दहीवडा टेस्ट करून सांग बरं कसा झालाय.
वा मम्मी, खूप छान झालं. हॉटेलपेक्षा पण भारी झालं. असं वाटतच नाही घरी बनवलंय. तुम्ही पण घरी नक्की बनवून पहा. बाय.